काँग्रेसच्या सॅम पित्रोदांचं हे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. 26/11च्या हल्ल्याबद्दल संपूर्ण पाकला दोष नको हे वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलंय. 8 लोक आले आणि काहीतरी करून गेले असं पित्रोदा, काही लोकांच्या हल्ल्याबद्दल संपूर्ण देशाला का दोष द्यायचा, मी अशा पद्धतीनं दोष देणं मला पटत नाही असं पित्रोदा यांचं म्हणणं आहे. आणि या वक्तव्यावरून आता निश्चितच एका नव्या वादाला तोंड फुटणार आहे. काँग्रेसचे आहेत सॅम पित्रोदा, त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय ते म्हणजे 26/11च्या हल्ल्याबद्दल संपूर्ण पाकला दोष देऊ नका, फक्त 8 लोक आले आणि ते काहीतरी करून गेले, मग यात संपूर्ण देशाची चूक कशी, संपूर्ण देशाला का दोषी धरता असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आणि याचे पडसाद अगदी काही वेळातच आता उमटायला सुरुवात होतील, कारण हे वक्तव्यच एवढं वादग्रस्त आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.